निफाड तालुक्यातील ओझर आणि सिद्धपिंप्री या गावात भारतीय धनगर समाज विकास परिषदेच्या शाखांचं उद्घाटन परिषदेचे संस्थापक अध्यक्ष सिद्धेश्वर बापू शिंदे यांच्या हस्ते आज रविवार तीन जुलै रोजी संपन्न झालं. सिद्धपिंप्री येथील शाखा उद्घाटन प्रसंगी जिल्हा परिषदेचे माननीय सदस्य भाऊसाहेब ढिकले, सरपंच दादा ढिकले, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस नामदेव ढिकले, ऋषिकेश ढापसे, दयाराम पाटील, रावसाहेब ढिकले, रामनाथ पान पाल्हाळ, हरी दैने, शांताराम तैन दैने, संतू दैने, सुरेश दैने आदींसह ग्रामस्थ, धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. ओझर येथील सायखेडा फाट्यावर एक फलक अनावरण कार्यक्रम प्रसंगी भाजपाचे जिल्हा अध्यक्ष तथा माजी जिल्हा परिषद सदस्य यतीन कदम, पंचायत समितीचे माजी सभापती प्रदीप भाऊ अहिरे, खंडेराव महाराज यात्रा उत्सव समितीचे अध्यक्ष परशुराम शेलार, युवराज शेळके, रामदास पल्लाळ, हरिभाऊ दैने, बाजीराव पल्लाळ, पंडित बल्ला पल्लाळ, संतोष दैने, संतोष पल्लाळ, लखाजी पल्लाळ, भारत पल्लाळ, दत्तू पल्लाळ, देवीदास पल्लाळ, शांताराम दैनिक, बापू पल्लाळ, शरद झाडे, बा साहेबराव झाडे आदींसह ग्रामस्थ व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डे, ओझर.
ग्रामस्थ, समाज बांधव, आजच्या या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले त्या पक्षाचे जिल्हा अध्यक्ष तसेच जिल्हा परिषदेचे माजी सदस्य नितीन भाऊ कदम, त्याचप्रमाणे माझे अतिशय बालपणाचे सहकारी प्रदीपजी आयरे, माझ्यासोबत आलेले भारतीय जनता पार्टी सोशल मीडियाचे ते शहराचे बापूजी ढापसे, दयाराम पाटील, त्याचप्रमाणे रामनाथजी पल्लाळ, युवराज शेळके, यात्रा कमिटीचे सदस्य शेलारजी, रामदास पल्लाळ, रवी दैने, बाजीराव पल्लाळ, पंडितराव पल्लाळ, संतोष दैने, सुरेश दैने, लहुजी पल्लाळ, भरत पल्लाळ, संतोष पल्लाळ, बाळू पल्लाळ, दत्तू पल्लाळ, देवदास पल्लाळ, शांताराम दैने, बापू पल्लाळ आणि सर्वच अनेक नाव आहेत. सर्व माझ्या मित्रांनो, बांधवांनो, आज या ठिकाणी भारतीय धनगर समाज विकास परिषद या शाखेचे उद्घाटन झालं, मला याचा फार अभिमान आहे. आत्ता यतीन भाऊंनी सांगितलं की अहिल्यादेवींचं कार्य फक्त धनगर समाजासाठी नाही, राजा कोणाच्या पोटी जन्मा यावं हे त्याच्यावर नसतं, त्यांच्या कर्तृत्वावरती असतं. ज्या पद्धतीने अहिल्यादेवींनी संपूर्ण भारतभर बारा ज्योतिर्लिंग, चार धाम आणि सप्तपुरीचा जीर्णोद्धार केला, हा देशातील हिंदू समाज सर्व संघटित केला, धर्मासाठी त्यांनी मोठं कार्य केलं आणि त्यांच्या कार्याची प्रेरणा राहो, सतत आपल्यात राहो म्हणून या ठिकाणी एक आपण या ठिकाणी अहिल्यादेवींचा प्रतिमा असलेली धनगर समाज विकास परिषद शाखेचं आपण या ठिकाणी उद्घाटन केल्याचा मला सार्थ अभिमान आहे.
राष्ट्रपुरुषांना विशिष्ट जातीमध्ये अडकवणं योग्य नाही, कारण त्या कुठल्याही राष्ट्रपुरुषांनी फक्त त्या जातीसाठी काम केले नसून सर्व जाती धर्मासाठी त्यांनी काम केलेले आहे. त्यापैकी अहिल्यादेवी होळकर एक. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी आता त्रिशताब्दी वर्ष संपूर्ण भारतभर अहिल्यादेवी होळकरांचं साजरं केलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे अजितदादा, त्याचप्रमाणे एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी अहिल्यादेवींचं कार्य आहे या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यक्रम करण्यात आला. आता यतीन भाऊ त्यांनी मला चांगलं आठवतं, ताईंच्या माध्यमातून याच रोडला कुठेतरी बार होती, त्या बारीचं सुशोभीकरण आपण तिथं कार्यक्रम पण केला होता, दीप प्रज्वलन कार्यक्रम केला होता. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी अहिल्यादेवींचं कार्य आहे, अहिल्यादेवींचा इतिहास आहे, अहिल्यादेवींचा पाऊल खुणा आहे, तो इतिहास जागृत करण्यासाठी, लोकांमध्ये पूर्ण ती प्रेरणा घेऊन काम करण्यासाठी खऱ्या अर्थाने हे आपण या बोर्डाचं शाखेचं उद्घाटन केले. मी सर्व मान्यवरांच्या या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि या शाखेच्या उद्घाटनासाठी मला आणि परत या ठिकाणी या कार्यक्रमाला मला बोलवलं. भाऊ, माझी एक विनंती आहे, समाजातून तुमच्यावर फार पहिल्यापासून या कदम परिवारावरतीच प्रेम आहे. आपल्या कैलासवासी बाबांपासून आपल्यापर्यंत आणि तुमच्याकडे हा समाज वेगळ्या नजरेने पाहतोय, उगवतं नेतृत्व आहे, भावी आमदार म्हणून तुमच्याकडे पाहतो. म्हणजे ऍक्च्युली चर्चा पण बापू होते. तर समाजाची अशी एक मागणी, भविष्यात एक विचार करावा, एखादं कुठे ग्रामपंचायत जागा असेल तर कुठे एखादं सभागृह असेल, तिथे आपण रस्ता राहतो, तिथं न राहता आपण एखाद्या समाज मंदिरामध्ये आपल्या बैठक घेता आली, कार्यक्रम घेता आला असेल तर भविष्यात त्याचा पण आपण विचार करावा, अशी मी समाजाच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो. आणि या ठिकाणी मला आमंत्रित केलं, आपण या ठिकाणी बोर्डाचं उद्घाटन झालं, मी सर्व ओझर ग्रामस्थांचे, धनगर समाजाचे मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय मल्हार, जय अहिल्या.